shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. प्रत्येक मराठी महिन्याचे वेगवेगळे महत्त्व आहे आणि त्या त्या महिन्यात व्रतवैकल्य मोठ्या उत्साहात साजरे केले जातात. त्यापैकी एक महत्त्वाचा महिना म्हणजे मार्गशीर्ष. हिंदू धर्मात मार्गशीर्ष महिन्याला विशेष महत्त्व आहे. मराठी महिन्याला आपलं असं पावित्र्य आणि महत्त्व असतं. मार्गशीर्ष महिन्यात गुरुवारी वैभव लक्ष्मीचं व्रत करण्याची परंपरा आहे. चंद्राच्या भ्रमणामध्ये जेव्हा एकूण सत्तावीस नक्षत्रांपैकी मृगशीर्ष हे नक्षत्र चंद्राच्या सानिध्यात येते तेव्हा जो मराठी महिना सुरू होतो त्यालाच मार्गशीर्ष महिना असे म्हणतात. या महिन्यात केले जाणारे शुभ कार्य अत्यंत फलदायी असते. या काळात मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारला एक विशेष महत्त्व आहे. एक म्हणजे वैभव लक्ष्मी किंवा महालक्ष्मीचे व्रत करून कुटुंबात समाधान, शांती, ऐश्वर मिळावे यासाठी प्रार्थना केली जाते. यंदा मार्गशीर्ष हा महिना दोन डिसेंबरपासून सुरू झालेला आहे. धार्मिक मान्यतेनुसार असे म्हटले जाते की भगवान श्रीकृष्णांमुळे, माता लक्ष्मीमुळे, भगवान विष्णूमुळे या मार्गशीर्ष महिन्याला एक विशेष महत्त्व प्राप्त झाले आहे. या काळात उपवास आणि नामस्मरण केल्याने अधिक चांगले फळ मिळते. तसेच या मार्गशीर्ष महिन्यामध्ये काही प्रभावी उपायसुद्धा केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. मार्गशीर्ष महिना संपण्या अगोदर हे एक फूल तुम्हाला कुठे दिसले तर ते अजिबात सोडू नका. हे फूल तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण करेल. सात पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होऊन आयुष्याचं सोनं हे झाल्याशिवाय राहणार नाहीत. जे तुमच्या नशिबात नाही ते सुद्धा तुम्हाला प्राप्त होईल. असा हा एक उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्ही या मार्गशीर्ष महिन्यामध्ये कधीही करू शकता. कारण हा मार्गशीर्ष जो महिना आहे तर हा श्रावण महिना इतकाच अत्यंत पवित्र आणि शुभ मानला जातो. या महिन्यात येणाऱ्या प्रत्येक दिवसाला एक विशेष महत्त्व आहे. खास करून या मार्गशीर्ष महिन्यात येणारा गुरुवार आणि शुक्रवार हे दोन दिवस खूप विशेष मानले जातात. जर भरपूर दिवसापासून तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा असेल, प्रत्येकाच्या मनामध्ये इच्छा ही असतेच, अगदी माझ्यापासून ते तुमच्यापर्यंत आपल्या सर्वांच्याच मनामध्ये काहीतरी छोट्या मोठ्या इच्छा या असतात आणि आपल्या या इच्छा पूर्ण होण्यासाठी आपण आपल्या आयुष्यामध्ये भरपूर प्रयत्न कष्ट करत असतो.
परंतु कधी कधी कितीही प्रयत्न केले आणि कितीही कष्ट केले तरीही आपल्या कोणत्याही इच्छा पूर्ण होत नाही, कोणत्याही कामामध्ये आपल्याला यश मिळत नाही. जर आपल्या कुंडलीमधले ग्रह हे कमकुवत असेल, मजबूत नसेल तर आपल्याला अशा अडचणी येत असतात. आणि म्हणून विशेष तिथीवरती आपण काही प्रभावी उपाय जर केले तर नक्कीच आपल्या कुंडलीमधले ग्रह हे मजबूत होतात आणि आपल्याला प्रत्येक कामात यश मिळते, सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. हा उपाय इच्छापूर्तीसाठी खूप प्रभावी मानला जातो. जर तुमच्या मनात नोकरी प्राप्तीबद्दल इच्छा असेल, एखादी नोकरी तुम्हाला मिळावी असं वाटत असेल किंवा धनप्राप्ती होण्याबद्दल तुमची इच्छा असेल, कष्ट आणि मेहनत करून तुमच्याकडे पैसा टिकत नसेल, सतत पैशांच्या अडचण येत असेल तर अखंड लक्ष्मी प्राप्ती होण्यासाठी, धनप्राप्तीसाठी तुम्ही हा उपाय करू शकता. तसेच मुलांची प्रगती होत नसेल, मुलांना कोणत्याही क्षेत्रामध्ये यश मिळत नसेल, सतत अपयश येत असेल तर मुलांच्या इच्छा पूर्ण होण्यासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. तसेच एखादा शत्रू असेल, त्या शत्रूचा तुम्हाला वारंवार त्रास होत असेल तर असा शत्रू त्रास, शत्रुदोष दूर होण्यासाठी सुद्धा हा उपाय खूप प्रभावी मानला जातो. त्याचबरोबर तुमच्यावरती एखादं कर्ज असेल, मग हे गाडीचं कर्ज असेल, घराचं असेल किंवा इतर कुठलं कर्ज असेल तर त्या कर्जातून मुक्ती होण्यासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करू शकता. आपल्या vastushasra मध्ये अशी काही झाडे झुडपे सांगितली जातात की त्यामध्ये साक्षात देवी देवतांचा वास असतो, त्यामध्ये दैवी शक्ती असते आणि या झाडांची पूजा केल्याने आपल्याला त्या दैवी शक्तीचा खूप चांगला परिणाम बघायला मिळत असतो. आणि म्हणून या पवित्र झाडांची फुलं, पानं जी आहेत तर ती पूजेमध्ये वापरली जातात, ती फुले देवांना अर्पण केली जातात. त्यामध्येच एक फूल आहे ते म्हणजे गोकर्णीचे फूल. गोकर्ण ही वनस्पती हिंदू धर्मात खूप विशेष मानली जाते. शास्त्रानुसार गोकर्णाच्या फुलांनी भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मी यांची पूजा केली जाते. असे मानले जाते की या फुलांनी केलेली पूजा व्यक्तीच्या आयुष्यात सुख, समृद्धी आणि शांती आणत असते. त्यामुळे धार्मिक विधींमध्ये गोकर्णीच्या फुलांचा वापर हा अवश्य केला जातो. या गोकर्णीच्या फुलांना अपराजिताचे फूल असेही म्हटले जाते. गोकर्णाच्या निळ्या फुलांना भगवान विष्णू प्रिय आहेत. त्यांच्या पूजेत या फुलांचा वापर केल्याने शनीच्या दोषाचे निवारण होते असं आपल्या शास्त्रामध्ये सांगितलं आहे. तसेच या फुलाचा उपाय केल्याने घरात धन, वैभव आणि समृद्धी येते. तसेच माता लक्ष्मी घरात अखंड स्वरूपात वास करते. तर हा उपाय तुम्ही या मार्गशीर्ष महिन्यातील कोणत्याही दिवशी करू शकता. परंतु जर तुम्हाला शक्य असेल तर हा उपाय तुम्ही या मार्गशीर्ष महिन्यामध्ये गुरुवारी किंवा शुक्रवारी करायचा आहे.
हा उपाय करण्यासाठी आपल्याला गोकर्णीचं जे निळं फूल असतं तर ते लागणार आहेत. यामध्ये पांढऱ्या रंगाची तसेच गुलाबी रंगाची फुलेसुद्धा असतात, परंतु आपल्याला निळ्या रंगाचं फूल जे आहे तर ते घ्यायचं आहे. ज्या दिवशी तुम्ही हा उपाय करणार आहे त्या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचे आहे, स्वच्छ कपडे परिधान करायचे, देवघरातील दिवा लावून घ्यायचा, देवपूजा करायची आणि यानंतर हा तुम्हाला उपाय करायचा आहे. आता उपाय करण्यासाठी तुम्हाला पाच गोकर्णीचे फुलं लागणार आहेत. यानंतरनं आपल्याला ही गोकर्णीचे फुलं जे आहे तर एक तांब्याचं भांडं घ्यायचं आहे किंवा तुमच्याकडे तांब्याचा कलश असेल तर तो कलश पाण्याने भरून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये तुम्हाला ही पाच फुलं जी आहेत तर ती टाकायची आहेत. यानंतरनं हा कलश आपल्याला आपल्या देवघरामध्ये ठेवायचा आहे. त्या कलशाला हळदी कुंकू, अक्षदा, फुले तुम्हाला अर्पण करायचे आहेत. धूप दीप अगरबत्ती ववळून घ्यायचे आहेत आणि तिथे बसून तुम्हाला एक वेळा महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे. माता लक्ष्मी, भगवान विष्णू यांचं नामस्मरण करायचं आहे आणि हा कलश तिथून उचलून तुमच्या घराच्या ईशान्य कोपऱ्यामध्ये ठेवायचा आहे. ईशान्य ही दिशा सर्व देवी देवतांची दिशा मानली जाते. ईशान्य हा कोपरा सकारात्मक ऊर्जेचा एक स्तोत्र मानला जातो आणि म्हणून या दिशेला आपल्याला हा कलश ठेवायचा आहे. या दिशेला ही फुलं ठेवल्याने तुमच्यासाठी संपत्तीचे मार्ग हे खुले होतात. आता संपूर्ण दिवसभर हा कलश तिथेच तुम्हाला ठेवायचा आहे. संध्याकाळच्या वेळी जेव्हा चंद्र निघतो तर आपल्याला ही फुलं, हे पाणी जे आहे तर ते चंद्राला अर्पण करायचं आहे. यामुळे गुरूंचा आशीर्वाद तुमच्या घरात सदैव राहतो आणि समृद्धीचे दरवाजे हे उघडे होतात. तसेच घरातील आर्थिक अडचणी या कायमच्या दूर होतात. तर हा एक उपाय तुम्ही या मार्गशीर्ष महिन्यामध्ये कोणत्याही दिवशी करू शकता, परंतु तुम्हाला शक्य असेल तर हा उपाय तुम्ही गुरुवारी किंवा शुक्रवारी करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे. त्याचबरोबर या मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवारच्या दिवशी तुम्हाला एक गोकर्णीचं फूल घ्यायचं आहे, ते माता लक्ष्मीला अर्पण करायचं आहे. तुमच्या देवघरामध्ये जो पण लक्ष्मीचा फोटो असेल, मूर्ती असेल तर तिथे अर्पण करायचं आहे. दिवसभर हे फूल तिथेच ठेवायचं आहे. सायंकाळच्या वेळेस ते फूल तुम्हाला उचलून घ्यायचं आहे आणि तुमच्या पैशांच्या तिजोरीमध्ये ठेवायचं आहे. हे धनाला, संपत्तीला, लक्ष्मीला आकर्षित करण्याचं काम करत असतं. हे फूल लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहेत, यामुळे घराकडे लक्ष्मी ही आकर्षित होत असते. तर असा हा एक उपायसुद्धा तुम्ही या मार्गशीर्ष महिन्यामध्ये करू शकता. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.